दिसते माझी माय, दिसते माझी माय. जसा आंबरडा पडून गाय वासराला चाटत असते महाराज, ते कवी करते बहिणाबाई चौधरी करून बघाले. गाय जशी वासराला चाटत असताना तिचं जे प्रेम वासरावरलं ते मला आठवते. माझी माय सुद्धा लहानपणी असंच माझ्यावर प्रेम करायची, है की नाही? आई सुद्धा आपली करते महाराज. आताही बघा तुम्ही, आपल्या विनंतीमध्ये सांगतात माय बाप साधू संत. आधी कोणाचं नाव घेतले?
माय.
माय बाप, नंतर साधू संत. आधी माय बाप आणि नंतर साधू संत. पण काय काय परिस्थिती अशी आहे महाराज, आधी महाराज आणि मग माय बाप. काय काय घरी अशी परिस्थिती आहे, माय बाप लेकराला भीतात, थरकापतात महाराज. काय जमलं महाराज, बापू असंच काय म्हणते की पोरग महाराज, आता आपलं काय महाराज संपलं आपलं. तसं नसू नये महाराज, असलं वातावरण घरात ठेवू नका. कारण मायबापानं लेकराला भ्यायचं नाही, लेकरानं भ्यायचं मायबापाला, है की नाही? त्याला म्हणतात प्रपंच आणि त्याला म्हणतात प्रेम महाराज. तर बहिणाबाई काय बघतात, गायचं प्रेम वासरावर असणारा अशी माझी माय होती, ती आज जगात नाही, है की नाही? अजून काय एवढं करत असताना आजूबाजूच्या शेजारच्या बाया सुद्धा सांगत होत्या, तुझ्या माईनं तुझ्यासाठी काय केले. आया बाया सांगत होत्या होतो जेव्हा ताना, आया बाया सांगत होत्या होतो जेव्हा ताना, दुष्काळात माईच्या तुझा आटला होता पाना, दुष्काळात माईच्या तुझा आटला होता पाना. आजूबाजूच्या शेजारीन बाया सांगत होत्या, बापू तू लहान असताना दुष्काळ पडला होता, त्या काळात अन्नाचा कण भेटत नव्हता खायला, पण माईनं असा विचार केला, मला जर काही खायला मिळालं नाही तर मला दूध कुठून येणार, मला दूध आलं नाही तर मी माझ्या बाळाला दूध कसं पाजवणार, आणि जर माझं बाळ दूध पिलं नाही तर माझं बाळ कसं जगणार. आपल्या जगण्यापासून विचार केला माईनं आपल्या, याच्यावर लक्ष ठेवावं लागतं. तेव्हा मग तुझ्यासाठी काय केलं तुझ्या माईनं? पिठामध्ये ओ पिठामध्ये पाणी टाकून पाजित मले गाय, तवा मले पिठामध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माय, दिसते माझी माय, दिसते माझी. तेव्हा पिठामध्ये पाणी टाकून त्याचे आंबील करून मायनं लहानाचं मोठं केलं, आपल्याला जगवलं. म्हणून आई वडिलांना मान देऊन परमार्थ साधवा, आहे की नाही? घरामध्ये आई वडीलच आधी देव असतात महाराज, त्यांच्या आधी पाया पडून मग गुरु महाराजांच्या मठात.
हो जन्मीचा काम क्रोध माये संचरणा, माय बाप साधू संत त्याचा विदेश केला, तेणे करुण पाप भाऊ मोक्ष न होय जीवाला. विनंती गुरु.
म्हणून आई वडिलांची सेवा जसं गाय वासराला सोडते, वासरू गायला सोडते, तसं सुद्धा संसारामध्ये महाराज लेकरांना मायबापाची सेवा करावी. मायबापाची सेवा करत करत गुरुची सेवा करावी. ज्या घरामध्ये मायबापाची सेवा करत करत गुरुची सेवा होते त्या घरामध्ये खूप श्रीमंती असते महाराज. त्या घरामध्ये कधीच काही कमी पडत नाही. संतती संपत्ती सुख ऐश्वर सडगुण संपत्ती सगळं काय त्या ठिकाणी ज्ञान संपत्ती संतती. संतती म्हणजे लेकरे होतात, पैशालाही कमी राहणार, ज्ञानालाही कमी राहणार आणि उदारत्व खूप राहते महाराज. उदारत्व अंतकरणामध्ये उदारत्व, पैसे पुष्कळ आहेत पण उदारत्वच नाही, है की नाही. महाराजाच्या कार्यक्रमासाठी पट्टी लावली, सगळ्यांना हजार हजार दिली, काही जणांना 500 रुपये दिले, सगळ्यांबरोबर दिले, तुमच्या गावाचं नाही, है की नाही. उदारत्व नाही, पैसा आहे पण उदारत्व नाही. तसं उदारत्व बी पाहिजे बरं का. आणि उदारत्व हे कोणाकडे आहे? संत महात्म्याकडे, गुरु महाराजाकडे उदारत्व आहे. या बाबा आणि आमच्या घरी या, आमच्या घरी नामाचं भांडार भरलंय, नाम घेऊन जा बरं का. गुरुचं घर आहे नामाचं, संसारिकाचं घर आहे कामाचं, आणि सावकाराचं घर आहे दामाचं, आहे की नाही. सावकाराकडे जा, गुरुकडे नामाचं, फुकट किती बी घेऊन जा, काही कमी पडणार नाही. तसं तुम्हाला मी सांगू इच्छितो की हा विषय का निघाला मायबापाचा. बऱ्याच ठिकाणी महाराज खूप बघायला भेटते, लेकरं दोन दोन पोरं असतात आणि मायबाप दुसरीकडेच भाजून खातात, है की नाही. अशी परिस्थिती नको आहे. संसार करायचा झाला तर मायबापाची सेवा करा, सुनानं सुनासारखं राहा, सासून सासूसारखं राहा, बरं काय, नंदन नंदासारखं राहा, सासऱ्यानं सासऱ्यासारखं राहा. जसं रामायणामध्ये जसं रामायण आहे, लक्ष्मण जसा रामाचा भाऊ होता, सीता जशी रामाची पत्नी होती, एक पत्नी होती, एक पतिव्रता होती महाराज. असा प्रपंच करा आणि अशा प्रपंचातून जर तुम्हाला कधी काही कमी पडलं तर मग मला म्हणा. म्हणून महाराज या ठिकाणी याचा अर्थ दुसरा होतो.
जसं गाय वासराचं ध्यान करते तसं देवाचं ध्यान करा, हा विषय या अभंगाच्या माध्यमातून सांगण्यात आला. परंतु थोडासा विषय प्रपंचामध्ये घेऊन काही शोकांतिका असल्यामुळं आई वडिलांची सेवा ही महत्वाची सेवा आहे. म्हणून ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा ज्ञानेश्वर महाराजांना सुद्धा सांगितले बघा, मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव. मायबापाची सेवा, बापाची सेवा, आईची सेवा, मग आचार्याची सेवा आहे की नाही? म्हणून म्हणले तिने, आईशी कळवळयाची जाती करीला भाविन प्रीती, लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, आई तुझ्या मूर्ती वाणी, आई तुझ्या मूर्ती वाणी, या जगात मूर्ती नाही.
अनमोल जन्म.